आज बनवूयात उपवासाचे साबुदाणा वडे. त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूयात साबुदाणा वडे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक किलो साबुदाणा जो मी तीन ते चार तास चांगला भिजवून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे चांगले भाजून मिक्सरमधून बारीक करून घेतलेत. हिरवी मिरची जी मिक्सरमधून क्रश करून घेतली आहे. तीन ते चार बटाटे जे कुकरमधून उकडून घेतले. चवीपुरते मीठ आणि चवीपुरती साखर. पहिले बटाटे हाताने चांगले स्मॅश करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी बटाटे स्मॅश करून घेतलेत. साबुदाणा ह्यात ॲड करूयात स्मॅश केलेले बटाटे, एक भांडे शेंगदाण्याचा कूट, बारीक केलेली हिरवी मिरची जी तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे वापरू शकता, चवीनुसार मीठ आणि चव येण्यासाठी एक चमचा साखर. हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. आता वड्याचे मिश्रण रेडी आहे. आता ह्याचे गोळे बनवून घेऊयात. हाताला थोडे तेल लावून घेऊयात, जेणेकरून मिश्रण हाताला चिटकणार नाही. वडे हातावर हलक्या हाताने प्रेस करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला वडे तयार करायचे आहे. अशा प्रकारे सर्व वडे बनवून घेऊयात. सर्व वडे मी बनवून घेतलेत, तुम्ही पाहू शकता. वडे आता तेलातून तळून घ्यायचे आहे. एका कढईत तेल तापण्यासाठी ठेवूयात. तेल हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचे आहे. तेल तापलेले आहे. आता एक एक करून वडे त्यात सोडूयात. वडे आपल्याला ब्राउनिश होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. वडे उलटणीच्या साहाय्याने पलटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वड्यांना ब्राऊन कलर आला पाहिजे. वडे चांगले फ्राय झालेले आहे. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. अशा प्रकारे वडे मी फ्राय करून घेतलेत. रेडी आहेत साबुदाणा वडे. आता करूयात ओल्या खोबऱ्याची चटणी. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन तास भिजवून घेतलेले शेंगदाणे, साखर, मीठ, हिरवी मिरची, ओले खोबरे, एक वाटी दही आणि उकडलेले बटाटे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात शेंगदाणे आणि बटाटा. बटाटा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. हे आपण मिक्सरमधून क्रश करून घेऊयात. हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामधून क्रश करून घेऊयात खोबरे, साखर, चवीपुरते मीठ, दही आणि हिरवी मिरची हे भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे रेडी आहे आपली ओल्या खोबऱ्याची चटणी. चला तर मग सर्व करूया साबुदाणा वडे आणि त्याबरोबर ओल्या खोबऱ्याची चटणी. रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.